राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL जबरदस्त विषय घेऊन आलोय तुमच्यासमोर. devendra fadnavis आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये काय चालू आहे त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. ते खरंच मनोज जरांगे पाटील जसं बोलले की मला पहाटे तीन वाजता फोन आलेला devendra fadnavis यांचा आणि त्यांनी मला काय आश्वासन दिले, त्याच्यानंतर devendra fadnavis फडणवीस यांनी काय प्रत्युत्तर दिलं ते, आणि उद्या जी सभा होणार आहे, मी आज रात्री व्हिडिओ बनवतोय म्हणजे आज पहाटे पहाटे सकाळी येईल, तर आज जो सभा होणार आहे बीड या ठिकाणी, तर ही सभा जागतिक दर्जाची असू शकते असं मनोज जरांगे पाटील असतील किंवा सचिन हावळे पाटील असतील त्यांचे समर्थक ह्यांनी असं बोललेलं आहे की जागतिक दर्जाची होईल आणि जगाचं लक्ष जाईल अशा सभा या ठिकाणी होणार आहे. तर तुम्ही या सभेला जाणार आहात का? आणि हा व्हिडिओ पहाटे पहाटे येईल, त्यामुळे मी रात्री बनवतोय आज, तर हा सकाळी होईल, तर म्हणजे असं समजू की आपण आत्ताच व्हिडिओ बनवतोय सकाळी सकाळी. तर तुम्ही आजच्या सभेला जाणार आहात का? आणि जाणार असाल तर मला हो आम्ही जाणार आहोत असं काहीतरी कमेंट तुम्ही करा. तर मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी जसं दोन चार दिवसापूर्वी सांगितलेलं की मला तडीपार करायचं सरकारचा प्लॅन आहे किंवा प्लॅन होता, माझ्यावरती बरेच गुन्हे दाखल करायचे आणि नंतर कोर्टाकडून अशी एखादी नोटीस काढायची की मला तडीपार करण्यात यावं, पण मला तडीपार करणं हे सरकारला महाग पडेल आणि मला जर तडीपार केलं किंवा मला जर जेलमध्ये टाकलं तर समाज तुम्हाला सुट्टी देणार नाही, अशा प्रकारचं बोलले होते. परंतु आज devendra fadnavis यांनी ते स्पष्ट केलं. devendra fadnavis यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटलांना तडीपार करण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी असं काय केलंय की मनोज जरांगे पाटलांना तडीपार करावं. ओके, हा एक मुद्दा राहिला. दुसरा मुद्दा असा आहे मित्रांनो की जसं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की मला पहाटे तीन वाजता फोन आला, मला रात्री एक वाजता फोन आला फडणवीसांचा आणि की मला सांगितलं की आम्ही सगळे आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेऊ आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या बऱ्याच मागण्या मान्य करू, फक्त एवढी आचारसंहिता जाऊ द्या. तर ते खरी गोष्ट आहे. devendra fadnavis यांनी देखील ती गोष्ट मान्य केलेली की त्यांचं बोलणं झालेलं, त्यांनी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केलेला, परंतु ही गोष्ट आचारसंहिता लागायच्या अगोदर दोन दिव दोन ते तीन दिवसापूर्वीच्या घडलेली आणि त्यावेळेला devendra fadnavis यांनी असं आश्वासन दिलं होतं देवेंद्र मनोज जरांगे पाटलांना की आम्ही maratha समाजातील तरुणांवरती झालेले गुन्हे, आंदोलनातील गुन्हे हे पाठीमागे घेऊ आणि आम्ही गॅझेट घेऊया, हैदराबाद सरकारचं त्यावेळेचं गॅ गव्हर्नमेंटचं गॅझेट घेऊ, सातारा गव्हर्नमेंट संस्थांचं गॅझेट घेऊ, मुंबई गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचं गॅझेट घेऊ आणि अशी आम्ही सगळ्या सोयऱ्यांची देखील आता आचारसंहिता लागायच्या दिवशी बघा दोन वाजता एक पत्रकार परिषद पार झाली यांची कॅबिनेट मिनिस्टरांची, खूप सारे त्यात कायदे तयार करण्यात आले किंवा खूप सारे अधिघोषणा त्या गो पत्रकार परिषदेमध्ये उघड केल्या, सांगितल्या गेल्या. तर त्याच वेळेला असं त्यांचं ठरलं होतं की सगळ्या सोयऱ्यांचा देखील आम्ही अध्यादेश काढू आणि हे पण करू, गॅझेट्स घेऊ आम्ही इतर, आणि जे कुणबी नोंदी शोधायचं जे कार्य चालू आहे ते आम्ही आणखी त्याला आणखी एक वर्षाचा वेळ वाढवून देऊ. परंतु फायनली ज्या वेळेला ती प्रेस कॉन्फरन्स संपली, तोपर्यंत मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या आजूबाजूच्या परि लोकांना ज्यांना ही गोष्ट माहिती होती की फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे, तर ह्या लोकांना ते प्रेस कॉन्फरन्स शेव संपायच्या शेवटच्या मिनिटापर्यंत वाटत होतं की आपली आत्ता नावं निघतील, आपल्या maratha समाजाबद्दल आता घोषणा होईल, आत्ता हे होईल ते होईल, परंतु शेवटी ती संपली आणि सेम संपेपर्यंत कुठल्याही प्रकारचं आधी घोषणा ही झालेली नाही त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये. आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांना असं वाटलं की devendra fadnavis सरकार असेल किंवा शिंदे सरकार असेल, ह्यांनी जसं आम्हाला वाशीच्या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या त्यांनी मान्य केलेल्या मागण्यांवरती फिरले आणि वेगळ्या एक जबरदस्तीनं आम्हाला दहा टक्के आरक्षण लागू क दिलं, जे की आम्ही मागितलंही नव्हतं कधी ना, आम्हाला त्या दहा टक्के आरक्षणाची गरजही नाही, कारण ते टिकणारसारखं आहे पण नाही. तर मित्रांनो, असं झालं की दे मनोज जरांगे पाटलांना असं वाटलं की devendra fadnavis सरकार असेल किंवा शिंदे सरकारना सरकारकडून आपली पुन्हा एकदा फसवणूक झालेली आहे. तर आज सचिन हावळे पाटलांचं एक म्हणजे त्यांचे समर्थक आहेत, तर त्यांचा एक वा व्हिडिओ म्हणजे वाक्य व्हायरल झालं होतं, ते मी तुम्हाला सांगतो की त्यांनी सांगितलेलं की सरकारने आम्हाला इतर कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं. आता आम्ही तुम्हाला दहा इतर कुठल्याही पक्षाला म्हणजे इतर कुठल्याही गोष्टीला टच न करता आम्ही तुला तुम्हाला मतदान करू किंवा मराठे तुम्हाला मतदान करतील. तर अशा प्रकारचा यांचा शाब्दिक वाद सुरू झालेले आहेत आणि devendra fadnavis यांनी ही घोषणा केलेली आहे किंवा जाहीर केलेले आहे की आदर्श आचारसंहिता संपली म्हणजे चार जूनच्या नंतर. मी काय बोलतोय ते नीट लक्ष देऊन ऐका. चार जूनच्या नंतर आदर्श आचारसंहिता संपेल आणि त्याच्यानंतर आम्ही maratha आंदोलकांवरचे गुन्हे मागे घेऊ. ते कुठले घेऊ? जाळपोळीमध्ये दिसणारे त्यांचे घेणार नाही, दंगा करताना, पोलिसांवरती हल्ला करताना अशा कुठल्याही आरोपाचे दंगे मागे आम्ही केसेस आम्ही मागे घेणार नाही. आंदोलनाचे किंवा सामाजिक कार्यातले कुठले गुन्हे असतील तर आम्ही असे गुन्हे मागे घेणार आहे. चारशे ब्याण्णव केसेस आम्ही अशा हाता आमच्यापर्यंत आता पोहोचलेले आहेत, आम्ही त्यांची हाताळणी केलेली आहे आणि पडताळणी देखील केलेली आहे आणि आमचं अजून हे काम सुरू झालेलं सुरूच राहणार आहे. पण हे कधी होणार आहे? आचारसंहिता संपल्यानंतर. आचारसंहिता संपल्यानंतर ऑलरेडी Loksabha election संपलेलं असेल, चार जूनला निकाल लागलेला असेल. म्हणजे तुम्हाला कळतं का काय की त्यांचं असं सांगायचा उद्देश आहे की बाबांनो आम्हाला ह्या वेळेला मतदान करा, इनडायरेक्टली सांगतोय, म्हणजे मी माझं मत सांगतो, त्यांनी सांगितलं नाही की बाबांनो आम्हाला ह्या वेळेला मतदान करा, मग चार न चार जन चार जून नंतर आम्ही तुमच्यावरचे गुन्हे मागं घेऊ. पण काय गॅरंटी, जर आत्तापर्यंत त्यांनी दोन वेळा तुम्ही फसवले, चार जूनच्या नंतर पण तसंच फसवलं तर विधानसभा आहे म्हणा, पण ठीक आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा, ह्याबद्दल तुमचं काय मत आहे ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोकून द्या, आपल्या भावाचा चॅनल आहे. जय शिवराय, जय मल्हार.